सुळगाव येथे नूतन पाण्याच्या जलकुंभ शुभारंभ. सुळगाव तालुका निपाणी येथे नव्याने बांधण्यात आलेले एक लाख लिटर क्षमता असणाऱ्या जलकुंभ शुभारंभ महिला व बालविकास मंत्री शशिकला जोल्ले यांच्या हस्ते केले. यावेळी नवनाथ चौगुले यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना मंत्री शशिकला जोल्ले म्हणाल्या, सुळगाव तालुका निपाणी येथे प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेजवळ अतिशय जीर्ण झालेला जलकुंभ होता. या शाळेतील मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. सदर टाकी जमिनी दोस्त केल्याने गावाला पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी जलकुंभांची गरज होती. ती गरज ओळखून तात्काळ मंजूर करून सोय करून देण्यात आले आहे. यावेळी वीरेंद्र पाटील, संजय पाटील, गौतम पोवार, सुरेश माने, अशोक पाटील, बाबासाहेब मगदूम, यशवंत शिरोळे, शिवाजी मगदूम, अशोक कांबळे, पौर्णिमा पाटील, नीता चौगुले, सुखदेवी वनिरे, सुरेखा चौगुले यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अब्बास मटण व चिकन सेंटर कोगनोळी. कोगनोळी परिसरात नावलौकिक असलेले अब्बास मटण चिकन मासा सेंटर कोगनोळी. आमच्याकडे नराचे स्वच्छ व ताजे मटण तसेच सगळ्यात ब्रँडेड चिकन मिळेल. समुद्रातील ताजे मासे मिळतील. पापलेट, पानगा, सुरमाई ऑर्डरी प्रमाणे मिळेल. गावरान कोंबडी व कोंबडा मिळेल. चिकन होलसेल दरामध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण करनूर फाटा व मेन रोड कोगनोळी. एक वेळ आवश्यक भेट द्या. अब्बास मटण व चिकन मासा सेंटर कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. संपर्क सद्दाम शहात्तर शहात्तर सोळा शहाण्णव सत्त्याण्णव. वाशिम गब्बर अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी. अरीफ भाई त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट तेवीस सहासष्ट.